नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी आहे आणि या अमावस्येला सर्व पितृ अमावस्या किंवा पितृ विसर्जन अमावस्या या नावाने ओळखतात. सर्वपित्री अमावस्या 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 39 मिनिटांनी सुरू होईल, तर 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी अमावस्या तिथी समाप्त होईल. उदय तिथीनुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजी सर्वपित्री अमावस्या श्राद्ध केले जाईल. आजच्या दिवशी सर्व पितृ अमावस्येच्या मोठ्या दुर्मिळ कथा आहेत, तर या कथांना मोठ्या श्रद्धेने आणि आनंदी मनाने नक्कीच पूर्ण ऐका. एक वेळेची गोष्ट आहे, वनवासाच्या काळात भगवान राम, लक्ष्मण आणि सीता सहित महालय पक्षाच्या काळात श्राद्ध करण्यासाठी गयाधाम येथे पोहोचले होते. गयाधाम पितरांच्या तर्पणासाठी अशी जागा आहे जिथे माता सीतेने तिचे सासरे राजा दशरथ यांचे पिंड दान केले होते. असे मानले जाते की या ठिकाणी पिंड दान केल्यास पितरांच्या आत्म्याची शांती होण्यासोबतच स्वतः पितरांच्या ऋणातूनही मुक्ती मिळते. श्राद्धासाठी सामग्री जमवण्यासाठी भगवान राम आणि लक्ष्मण नगराच्या दिशेने गेले होते. त्याचवेळी माता सीतेने दशरथ यांचे पिंडदान गया येथे केले होते. एका पौराणिक कथेनुसार राजा दशरथ यांच्या मृत्यूनंतर भरत आणि शत्रुघ्न यांनी अंतिम संस्काराच्या सर्व विधी पूर्ण केल्या होत्या. परंतु राजा दशरथ यांचे सर्वात जास्त प्रेम त्यांच्या पुत्र रामावर होते. त्यामुळे अंतिम संस्कारानंतर त्यांच्या चितेची उरलेली राख उडत उडत गया येथील फाल्गुनी नदीजवळ पोहोचली. त्यावेळी भगवान राम आणि लक्ष्मण तिथे उपस्थित नव्हते. तेव्हा सीताजींना राजा दशरथ यांची छबी दिसली. राजा दशरथ यांच्या आत्म्याने सीताजींना त्यांच्या जवळ वेळ कमी असल्याचे सांगत त्यांना पिंडदान करण्याची विनंती केली. सीता मातेने राजा दशरथ यांच्या राखेत मिळालेल्या वाळूला आपल्या हातात उचलले. तिथे उपस्थित असलेल्या एका ब्राह्मण, फाल्गुनी नदी, गाय, तुळस, अक्षयवट आणि केतकीला पिंडदानाचा साक्षी बनवले आणि राजा दशरथ यांना पिंडदान केले. राजा दशरथ यांनी देखील पिंडदान स्वीकारले. थोड्या वेळाने भगवान राम आणि लक्ष्मण तिथे पोहोचले. तेव्हा सीता मातेची ही गोष्ट भगवान रामाने मान्य केली नाही. त्यानंतर प्रभू श्री रामासमोर ब्राह्मण, फाल्गुनी नदी, गाय आणि केतकीने सीता मातेची पिंडदानाची गोष्ट नाकारली, तर अक्षयवटने सत्य बोलत सीता माताचे समर्थन केले. हे पाहून सीता मातेने रागाने चारही जणांना शाप दिला. फाल्गुनी नदीला शाप दिला की ती पाण्यावाचून राहील, तू फक्त नावापुरती नदी बनशील. केतकीला शाप दिला की तुझा फूल कोणत्याही पूजेत वापरला जाणार नाही, त्यामुळे केतकीचे फूल पूजेत वर्ज्य मानले जाते.
गाय आणि ब्राह्मणाला श्राद्धात पुन्हा साक्षी बनण्याचा शाप दिला आणि अक्षयवटला वरदान दिले की तुझी आयु दीर्घायू होईल आणि जी पतिव्रता स्त्री तुझी पूजा करेल तिचा पती देखील दीर्घायू होईल. यानंतर भगवान पितृविसर्जन अमावस्येचे महत्त्व सांगताना म्हणतात की या दिवशी मुख्यतः स्वर्गलोकातून मृत्यूलोकात आलेले पितर, जे 16 दिवसांसाठी मृत्यूलोकात आलेले असतात, ते परत जातात. जे श्रद्धाळू लोक पितरांना या दिवशी परत पाठवतात त्यांचे पितृदेव त्यांना आशीर्वाद देतात. आपल्या शास्त्रांमध्ये पितृविसर्जन अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. हा महालय पक्षाचा शेवटचा दिवस असतो. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी सर्व पूर्वजांचे श्राद्ध केले जाते. ज्यांच्या निधनाची तारीख माहिती नसते त्यांचे श्राद्ध सुद्धा पितृविसर्जनाच्या दिवशी केले जाते. श्राद्धकर्म पितरांच्या मृत्यूतारीखेनुसार केले जाते. जर ती तारीख विसरली तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करू शकता. या दिवशी पितरांची विदाई होते. त्यांच्या कोणत्याही चुकांसाठी क्षमायाचना करत त्यांना परत पाठवा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांना शांती देण्यासाठी आणि त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी श्रीमद्भगवद्गीतेचा पाठ करावा. पितृविसर्जनाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून नदीमध्ये स्नान करा किंवा घरातच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. या दिवशी घरात सर्वांनी सात्विक भोजन करावे. श्राद्धकर्म झाल्यावर पितरांकडे प्रार्थना करा की हे पितृदेव, तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांना आशीर्वाद देऊन तुमच्या लोकात परत जा. चला तर मित्रांनो, मनोकामना पूर्ण करणाऱ्या सर्व पितृ अमावस्येची कथा ऐकूया. एकदा सूर्यदेव जेव्हा गर्भाधानासाठी आपल्या पत्नी छायेच्या जवळ गेले तेव्हा छायेने सूर्याच्या प्रचंड तेजाने घाबरून तिचे डोळे बंद केले. कालांतराने छायेच्या गर्भातून शनिदेवांचा जन्म झाला. शनीच्या श्याम वर्णामुळे सूर्याने पत्नी छायेवर हा आरोप केला की शनी माझा पुत्र नाही. तेव्हापासून शनी आपल्या वडिलांवर शत्रुत्व ठेवतात. ग्रंथानुसार शनिदेव कश्यप गोत्री आहेत आणि सौराष्ट्र हे त्यांचे जन्मस्थळ मानले जाते. शनिदेवाने अनेक वर्षांपर्यंत उपाशी तपाशी राहून शिवजींची आराधना केली आणि कठोर तपस्येने देहाला दग्ध केले. तेव्हा शनिदेवांच्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवजींनी शनिदेवांना वरदान मागण्यास सांगितले. शनिदेवांनी प्रार्थना केली, युगानुयुगे माझ्या आई छायेला पराजय पत्करावा लागला आहे. तिला माझ्या वडिलांनी खूप अपमानित व त्रास दिला आहे. म्हणून माझ्या आईची इच्छा आहे की मी माझ्या वडिलांपेक्षा अधिक शक्तिशाली व पूजनीय व्हावा. तेव्हा भगवान शिवजींनी त्यांना वरदान दिले की नवग्रहांमध्ये तुझे स्थान सर्वश्रेष्ठ राहील. तू पृथ्वीलोकाचा न्यायाधीश व दंडाधिकारी असशील. साधारण मानव तर सोडाच, देवता, असुर, सिद्ध, विद्याधर आणि नाग सुद्धा तुझ्या नावाने भयभीत राहतील.
जनसामान्यात पसरलेली मान्यता अशी आहे की नवग्रह कुटुंबात सूर्य राजा आणि शनिदेव न्यायाधीश आहेत. परंतु महर्षी कश्यप शनी स्त्रोताच्या एका मंत्रात सूर्यपुत्र शनिदेवांना महाबली आणि ग्रहांचा राजा म्हटले आहे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एकदा सर्व नवग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, शनी, राहू आणि केतू यांच्यात वाद झाला की यापैकी कोण मोठा आहे. सर्वजण भांडू लागले आणि निर्णय होत नसल्यामुळे देवराज इंद्राजवळ निर्णयासाठी गेले. इंद्र घाबरले आणि त्यांनी हा निर्णय देण्यात असमर्थता दर्शवली. परंतु त्यांनी सांगितले, सध्या पृथ्वीवर राजा विक्रमादित्य आहेत, जे अतिशय न्यायप्रिय आहेत. तेच याचा निर्णय देऊ शकतात. सर्व ग्रह एकत्र राजा विक्रमादित्य यांच्याकडे पोहोचले आणि आपला वाद सांगितला. तसेच निर्णय घेण्याची विनंती केली. राजा या समस्येमुळे खूप चिंताग्रस्त झाले, कारण त्यांना माहीत होते की ज्याला लहान सांगितले जाईल तो क्रोधित होईल. तेव्हा राजाला एक उपाय सुचला. त्यांनी सोनं, चांदी, काश, पितळ, शिस, रांगा, जस्त, आभग आणि लोखंडापासून 9 सिंहासन तयार करून त्यांना ह्याच क्रमाने ठेवले. मग त्यांनी सर्वांना सांगितले की तुम्ही तुमच्या सिंहासनावर बसा. जो शेवटच्या सिंहासनावर बसेल तोच सगळ्यात लहान असेल. यानुसार लोखंडाचे सिंहासन शेवटचे असल्यामुळे शनिदेव शेवटी बसले आणि तेच सगळ्यात लहान झाले. त्यांना वाटले की राजाने हे जाणूनबुजून केले आहे. त्यांनी रागात येऊन राजाला सांगितले, राजा, तू मला ओळखत नाहीस. सूर्य एका राशीत एका महिन्यापर्यंत राहतो, चंद्र 2.25 महिने, मंगळ 1.5 महिना, बृहस्पती 13 महिने, तर बुध आणि शुक्र एक एक महिना राहतात. पण मी 2.5 ते 7.5 वर्षांपर्यंत राहतो. मी मोठमोठ्यांचे विनाश केले आहे. श्रीरामांची साडेसाती आली तेव्हा त्यांना वनवास झाला. रावणाची आली तेव्हा त्याची लंका वानरांच्या सैन्याने जिंकली. आता तू सावध रहा, असे सांगून शनिदेव तिथून निघून गेले. इतर देवता सुद्धा आनंदाने निघून गेले. काही काळानंतर राजाची साडेसाती आली तेव्हा शनिदेव घोड्यांचे व्यापारी बनून तिथे येतात. त्यांच्यासोबत खूप चांगले घोडे होते. राजा हा संदेश ऐकून आपल्या अश्वपालाला चांगले घोडे विकत घ्यायला सांगतो. त्याने खूप चांगले घोडे विकत घेतले आणि एक उत्तम घोडा राजा स्वतःला सवारीसाठी घेतो. राजा त्याच्यावर बसताच तो घोडा जंगलाकडे धावू लागला. जंगलात पोहोचताच तो घोडा गायब झाला आणि राजा उपाशी तपाशी फिरत राहिला. तेव्हा एका गवळ्याने राजाला पाणी पाजले. राजाने आनंदाने त्याला त्याची अंगठी दिली. ती अंगठी देऊन गवळासोबत राजा नगराला निघाला आणि तिथे त्याने त्याचे नाव उज्जैन निवासी विका सांगितले. तिथे एका शेठाच्या दुकानात राजा पाणी वगैरे प्यायला आणि काही वेळ विश्रांती घेतली.
योगायोगाने त्या दिवशी शेठची मोठी विक्री झाली. शेठने त्याला जेवण वगैरे करून खुश होऊन त्याला आपल्यासोबत घरी नेले. तिथे त्याने एका खुंटीवर एक हार टांगलेला पाहिला. थोड्याच वेळात हार गायब झाला. जेव्हा शेठ आला तेव्हा त्याने पाहिले की हार गायब आहे. त्याला वाटले की विकानेच म्हणजेच राजाने तो हार चोरला आहे. त्याने विकाला कोतवालाच्या ताब्यात दिले. मग त्या शहराच्या राजानेही त्याला चोर समजून त्याचे हात पाय कापून टाकले. तो चौरंगिया बनला आणि नगराच्या बाहेर विका त्याच्या गाडीवर बसला. तो त्याच्या जिभेने बैलांना हाकू लागला. तेव्हा राजाची शनिदशा संपली होती. पावसाळ्यात तो गीत गाऊ लागला. तेव्हा ज्या नगरात तो होता तिथली राजकुमारी मनभावनीला त्याचे गाणे इतके आवडले की तिने मनोमन ठरवले की ती ह्याच गाणाऱ्या व्यक्तीशी विवाह करेल. तिने तिच्या दासीला त्याला शोधायला पाठवले. दासीने सांगितले की तो एक चौरंग आहे ज्याचे हात पाय नाहीत. परंतु राजकुमारी ऐकायला तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी उठताच ती उपवासावर बसली की ती फक्त त्याच्याशीच विवाह करेल. तिला खूप समजावले तरी ती ऐकेना. मग राजाने तेलीला बोलावून लग्नाची तयारी करण्यास सांगितले. मग तिचा विवाह झाला. एका दिवशी झोपेत शनिदेवांनी राजाला स्वप्नात सांगितले, राजन, पाहिलं का तू मला लहान म्हणून किती दुःख सहन केलं आहेस. तेव्हा राजाने त्यांची क्षमा मागितली आणि प्रार्थना केली, हे शनिदेव, जसं दुःख मला दिलं तसं कोणालाही देऊ नका. शनिदेवांनी ते मान्य केले आणि सांगितले, जो माझी कथा आणि व्रत ऐकेल त्याला माझ्या दशेत काहीही दुःख होणार नाही. जो नित्य माझं ध्यान करेल आणि मुंग्यांना पीठ घालेल त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होतील. तसेच राजाला हातपाय परत दिले. सकाळी राजकुमारीने उठून पाहिले तर ती आश्चर्यचकित झाली. विकाने तिला सांगितले की तो उज्जैनचा राजा विक्रमादित्य आहे. सर्व खूप आनंदी झाले. शेठने जेव्हा ऐकले तेव्हा तो क्षमा मागू लागला. राजाने म्हटले, हा तर शनिदेवांचा कोप होता, यात कुणाचाही काही दोष नाही. शेठने तरीही विनंती केली, मला शांती तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही माझ्या घरी येऊन भोजन कराल. शेठने त्यांच्या घरी नाना प्रकारच्या पदार्थांनी राजाचे स्वागत केले. तसेच सर्वांनी पाहिले की ज्या खुंटीवर हार होते आता पुन्हा तिथे हार होते. शेठने अनेक मोहरे देऊन राजाचे आभार मानले आणि त्यांच्या कन्येसोबत कवरीसोबत पाणीग्रहणाची विनंती केली. राजाने आनंदाने स्वीकार केले. काही काळानंतर राजा त्यांच्या दोन राण्या मनभावनी आणि कवरी यांच्यासह उज्जैन नगरीला गेले. तिथे प्रजाजनांनी सीमारेषेवरच त्यांचे स्वागत केले. संपूर्ण नगरात दिवे लावले गेले आणि आनंद साजरा करण्यात आला. राजाने घोषणा केली, मी शनिदेवांना सगळ्यात लहान म्हटले होते, पण प्रत्यक्षात तेच सर्वोपरी आहेत.
तेव्हापासून संपूर्ण राज्यात शनिदेवांची पूजा आणि कथा नियमितपणे होऊ लागली. संपूर्ण प्रजाजनांनी खूप काळ आनंद आणि सुखात घालवला. जो कोणी अमावस्येच्या दिवशी शनिदेवांची ही कथा ऐकतो किंवा वाचतो त्याचे सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. बोला सियावर रामचंद्र की जय. बोला श्री राधा कृष्ण भगवान की जय. चला आता मनोकामना पूर्ण करणारी दुसरी कथा ऐकू. एका साहुकाराचे 7 पुत्र, 7 सुना आणि एक मुलगी होती. साहुकाराच्या घरी एक जोगी भिक्षा मागायला येत असे. जोगीला साहुकाराची सून भिक्षा देत असे तर तो घ्यायचा, पण जेव्हा मुलगी देत असे तेव्हा तो भिक्षा घेत नसे आणि म्हणायचा, मुली तू सुहागन आहेस, पण यानंतर दुहाग लिहिले आहे. हे ऐकून मुलगी चिंतेत पडली आणि तिचे शरीर कमजोर होऊ लागले. तिच्या आईने विचारले, मुली तू इतके दिवस इतकी कमजोर का दिसतेस? तेव्हा तिने सांगितले, एक जोगी भिक्षा मागायला येतो जो म्हणतो की मुली तू सुहागन आहेस, पण तुझ्या नशिबात दुःख लिहिले आहे. हे ऐकून तिच्या आईने म्हटले, मी उद्या बघते. दुसऱ्या दिवशी जोगी भिक्षा मागायला आला तेव्हा तिची आई लपून बसली. जेव्हा मुलगी भिक्षा द्यायला गेली तेव्हा जोगीने तीच गोष्ट पुन्हा सांगितली. हे ऐकून तिची आई बाहेर आली आणि म्हणाली, एक तर आम्ही तुला भिक्षा देतो आणि तू त्यावर आम्हाला शिव्या देतोस. तेव्हा जोगी म्हणाला, मी शिव्या देत नाही, जे खरे आहे तेच बोलतो. तिच्या नशिबात जे लिहिले आहे तेच सांगतो. आईने जोगीला विचारले, तुला माहीत आहे की तिच्या नशिबात दुःख लिहिले आहे, तर हे सुद्धा सांग की ते कसे दूर होईल? तेव्हा जोगी म्हणाला, 7 समुद्र पार एक सोना धोबन राहते, जी नित्यनेमाने अमावस्येचा व्रत करते. जर ती येऊन तिचा फल देईल तर हे दुःख दूर होईल, नाही तर लग्न झाल्यानंतर कन्येच्या पतीला साप चावेल. हे ऐकून आई खूप रडली आणि सोना धोबनचा शोध घेण्यासाठी निघाली. चालता चालता तिला रस्त्यात तीव्र ऊन लागले. तेव्हा साहुकारणी एका पिंपळाच्या झाडाखाली बसली. त्या पिंपळाच्या झाडावर गरुड पक्षाचे घरटे होते, ज्यात गरुडाचे छोटे पिल्लू होते. साहुकारणीला घरट्याजवळ एक साप जाताना दिसला. तेव्हा तिने त्या गरुडाच्या पिल्लाला वाचवण्यासाठी त्या सापाला मारून ढालीखाली ठेवले. जेव्हा गरुड आला तेव्हा त्यांनी घरट्याजवळ राग पाहून रागाने साहुकारणीला चोची मारायला सुरुवात केली. तेव्हा साहुकारणी म्हणाली, मी तुमच्या पिल्लाचे प्राण वाचवले आहेत. हा साप तुमच्या पिल्लाला चावणार होता म्हणून मी याला मारले आणि खाली टाकले.
गरुडाने सापाकडे पाहून म्हटले, तू आमच्या पिल्लाचे प्राण वाचवले आहेस, आता तुला जे मागायचे आहे ते माग. तेव्हा साहुकारणी म्हणाली, मला सात समुद्र पार सोना धोबनच्या घरी सोड. गरुडाने साहुकारणीला त्याच्या पाठीवर बसवून सात समुद्र पार सोना धोबनच्या घरी सोडले. तिथे जाऊन साहुकारणीने विचार केला की सोना धोबनला कसे राजी करावे. सोना धोबनचे सात पुत्र सुना होत्या. तिच्या सातही सुनांमध्ये कामावरून रोज भांडण होत असे आणि त्या कामही करत नसत. रात्री सर्वजण झोपल्यावर साहुकारणी सोना धोबनच्या घरी जायची आणि घरातील सगळं काम करायची. गायींची आंघोळ घालायची, घराची साफसफाई करायची, स्वयंपाकघराचं काम करायची, चूल भांडी साफ करायची, पीठ दळायची, कपडे धुवायची, पाणी भरायची आणि दिवस उजाडायच्या आधी निघून जायची. सुनांना समजायचं नाही की हे सगळं काम कोण करतंय, पण त्या कधी एकमेकींना विचारत नसत की हे सर्व काम कोण करतोय. एके दिवशी धोबन म्हणाली, तुम्ही हल्ली भांडत नाही आणि कामही व्यवस्थित करत आहात. तेव्हा सुनांनी म्हटलं, सासू आई, काम तर आम्हालाच करावं लागतं. आम्ही भांडून करू किंवा शांतपणे करू, काम तर आम्हालाच करावं लागत, त्यामुळे भांडण करण्याचा काय फायदा. सोना धोबनने विचार केला की आज पाहावं कोणती सून काम करते आणि ती रात्री झोपली नाही. तिने पाहिलं की रात्री एक स्त्री आली आणि सगळं काम करून निघून गेली. सोना धोबनने विचारले, तू कोण आहेस आणि तुला असं करण्याची काय गरज आहे जो तू इतकं काम करतेस? तेव्हा साहुकारणी म्हणाली, गरज आहे म्हणूनच इतकं काम करते. सोना धोबनने विचारलं, तुला काय हवं आहे? साहुकारणी म्हणाली, पहिल्यांदा मला वचन दे, मग मी तुम्हाला सांगते. सोना धोबनने वचन देऊन म्हणाली, आता सांग, मी तुला वचन देते. साहुकारणी म्हणाली, माझ्या मुलीच्या नशिबात दुःख लिहिलं आहे, म्हणून तुम्ही जाऊन तिला तुमचे पुण्य द्या. सोना धोबन तिच्या मुलांना सुनांना म्हणाली, मी साहुकारणीसोबत चालली आहे. जर मागाहून तुमचे पिताजी मरण पावले तर तेल तूप विहिरीत टाकून सोडून द्या. मग दोघीही साहुकारणीच्या घरी निघून जातात. आता जेव्हा साहुकाराच्या मुलीचं लग्न होऊ लागलं तेव्हा वर फेरांमध्ये बसला. सोना धोबन वऱ्याच्या गुडघ्याजवळ कच्चा करवा ठेवते, त्यात दूध ओतलं आणि तांब्याचं तार घेऊन बसली. थोड्या वेळाने साप वराला डसण्यासाठी आला. सोना धोबनने करवा पुढे धरला आणि ताराने बांधलं, पण वर घाबरून मरण पावला. तेव्हा सोना धोबनने टीकेतून रोली काढली, कपाळावरील सिंदूर काढलं, डोळ्यांतून काजळ काढलं आणि मेहंदी काढून लहान बोटाने चिंटे मारले आणि म्हणाली, मी आजवर जितक्या अमावस्या केल्या आहेत त्यांचं फल साहुकाराच्या मुलीला लागू दे आणि पुढे जी मी अमावस्या करीन ती माझ्या मुलाला लागू दे. एवढं बोलताच वर जिवंत झाला आणि सर्वजण जय जय बोलू लागले. सोना धोबन परत जायला निघाली तेव्हा साहुकारणी म्हणाली, तू माझ्या जावयाला नवजीवनदान दिलं आहे म्हणून काहीही माग. ती म्हणाली, मला तर काहीही नको, फक्त एक हांडी दे. ती हांडी घेऊन निघून जाते. वाटेत अमावास्या येते तेव्हा हांडीची 108 प्रदक्षिणा घालून पिंपळाच्या झाडाखाली गाडून देते आणि घरी येते. घरी येऊन पाहते की तिचा नवरा मरण पावला आहे, तेल आणि तुपाच्या रूपात पडला आहे. तेव्हा ती टीकेतून रोली काढते, कपाळावरील सिंदूर, डोळ्यांतून काजळ आणि मेहंदी काढून लहान बोटाने चिंटे देते आणि म्हणते, मी रस्त्यात जी अमावस्या केली आहे त्याचं फल माझ्या नवऱ्याला लागू दे. एवढं म्हणताच तिचा नवरा उठून बसतो. घरातला ज्योतिषी आला आणि म्हणाला, जजमान, अमावस्येला माझ्यासाठी काय दक्षिणा आहे? सोना धोबन म्हणाली, मला तर अमावस्या रस्त्यात मिळाली होती म्हणून काहीही केलं नाही आणि जे काही केलं ते सगळं पिंपळाखालीच गाडून दिलं. ज्योतिषी ब्राह्मणाने जाऊन खोदून पाहिलं तर 108 आणि 13 सोन्याचे चक्र सापडले. ज्योतिषी ब्राह्मण सगळं घरात घेऊन आला आणि म्हणाला, अशी फेरी केली आहे आणि मला सांगितलं की काहीही केलं नाही. सोना धोबन म्हणाली, हे तर तुमच्या नशिबानेच झालं आहे म्हणून हे तुम्हीच घ्या. ब्राह्मण म्हणाला, माझं तर यात चौथा हिस्सा आहे, बाकी तुमच्या मनाने ते द्या. संपूर्ण नगरीत सांगितलं की सगळ्यांनी अमावस्येचा व्रत करा. हे अमावस्या, जसं साहुकाराच्या मुलीला सुहाग दिलं तसं सगळ्यांना दे. साहुकाराच्या मुलीला सुहाग दिलं तसं सगळ्यांना दे. अमावस्येची कथा सांगणाऱ्याला, अमावस्येची कथा ऐकणाऱ्याला, हामी देणाऱ्याला, त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला दे. जय अमावस्या. बोला शंकर पार्वती भगवान की जय. आता चला मनोकामना पूर्ण करणारी कथा देखील ऐकू. एक साहुकार होता जो भगवान शंकराचा अनन्य भक्त होता. त्याच्याकडे धनधान्य यापैकी कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती, पण त्याला मूल नव्हतं आणि तो याच इच्छेने रोज शिवजींच्या मंदिरात जाऊन दिवा लावायचा. त्याच्या या भक्तिभावाला पाहून एके दिवशी माता पार्वतींनी शिवजींना म्हणाली, प्रभू, हा साहुकार तुमचा अनन्य भक्त आहे. याला काही दुःख आहे तर तुम्ही ते दूर केले पाहिजे. शिवजी म्हणाले, हे पार्वती, या साहुकाराला पुत्र नाही, हाच याचा दुःख आहे. माता पार्वती म्हणतात, हे परमेश्वरा, कृपया याला पुत्राचा वरदान द्या. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, साहुकाराच्या नशिबात पुत्राचा योग नाही. अशा परिस्थितीत जर त्याला पुत्राचा वरदान मिळालं तरी तो फक्त 12 वर्षांचा असेपर्यंतच जिवंत राहील. हे ऐकूनही माता पार्वती म्हणाल्या, हे प्रभू, तुम्हाला या साहुकाराला पुत्राचा वर द्यावाच लागेल, अन्यथा भक्त का तुमची सेवा किंवा पूजा करतील? मातेच्या वारंवार सांगण्यावरून भोलेनाथांनी साहुकाराला पुत्राचा वरदान दिला, पण हेही सांगितलं की तो फक्त 12 वर्षांचा असेपर्यंतच जिवंत राहील. साहुकार या सगळ्या गोष्टी ऐकत होता, म्हणून त्याला आनंदही झाला नाही आणि दुःखही नाही. तो आधीसारखा भोलेनाथांची पूजा अर्चना करत राहिला. त्यानंतर सेठानी गर्भवती झाली आणि 9व्या महिन्यात तिने सुंदर बालकाला जन्म दिला. कुटुंबात खूप आनंद झाला, पण साहुकार आधीसारखाच राहिला आणि त्याने बालकाच्या 12 वर्षांच्या वयाचं कुणालाही काही सांगितलं नाही. जेव्हा बालक 11 वर्षांचा झाला तेव्हा एके दिवशी साहुकाराच्या सेठानीने बालकाच्या लग्नाबद्दल सांगितले. साहुकाराने म्हटलं की तो सध्या बालकाला काशीमध्ये शिकायला पाठवेल. त्यानंतर त्याने बालकाच्या मामाला बोलावलं आणि सांगितलं, याला काशीत शिकण्यासाठी घेऊन जा आणि वाटेत जिथे कुठे थांबावं तिथे यज्ञ करत आणि ब्राह्मणांना भोजन घालत पुढे जा. ते लोक हे सर्व करत पुढे जात होते की वाटेत एका राजकन्येचं लग्न होतं. ज्याच्यासोबत तिचं लग्न होणार होतं तो एक डोळ्याने कान्हा होता. तिच्या वडिलांनी खूप सुंदर साहुकाराचा मुलगा पाहिला तेव्हा त्यांचं मन झालं की का नाही यालाच घोड्यावर बसवून सगळे लग्नाचे विधी पूर्ण करावेत. त्यांनी मामाशी बोलून सांगितलं की त्याच्या बदल्यात ते भरपूर धन देतील. मामा देखील तयार झाला. त्यानंतर साहुकाराचा मुलगा विवाहासाठी बसला आणि जेव्हा लग्नकार्य पूर्ण झालं तेव्हा जाण्याआधी त्याने राजकन्येच्या ओढणीत लिहिलं, तुझं लग्न माझ्याशी झालं आहे, पण ज्याच्यासोबत तुझं लग्न होणार होते तो एक डोळ्याने कान्हा आहे. यानंतर तो त्याच्या मामासोबत काशीच्या दिशेने निघून गेला. तिकडे जेव्हा राजकन्येला तिच्या ओढणीवर लिहिलेलं आढळलं तेव्हा तिने राजकुमारासोबत जाण्यास नकार दिला. राजाने देखील कन्येला वरातीसोबत पाठवलं नाही आणि वरात परत गेली. तिकडे मामा आणि भाचा काशीला पोहोचले. एके दिवशी मामाने यज्ञ रचला होता आणि भाचा खूप वेळ बाहेर आला नाही. तेव्हा मामाने आत जाऊन पाहिलं की भाच्याचे प्राण निघून गेले होते. तो खूप चिंताग्रस्त झाला, पण त्याने विचार केला की आता रडारड केली तर ब्राह्मण निघून जातील आणि यज्ञाचं काम अर्धवट राहील. जेव्हा यज्ञ संपला तेव्हा मामाने रडारड सुरू केली. त्याचवेळी शिवपार्वती तिकडून जात होते तेव्हा माता पार्वतींनी शिवजींना विचारले, हे प्रभू, हे कोण रडतंय? तेव्हा त्यांना समजलं की हा तर भोलेनाथांच्या आशीर्वादाने जन्मलेला साहुकाराचा पुत्र आहे. तेव्हा माता पार्वती म्हणाली, हे स्वामी, याला जिवंत करा, अन्यथा रडत रडत याचे आई वडीलही प्राण सोडतील. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, याचं आयुष्य इतकंच होतं, याने ते भोगून घेतलं आहे. पण मातेच्या वारंवार आग्रहावर भोलेनाथांनी त्याला जिवंत केलं. मुलगा ओम नमः शिवाय म्हणत उठून बसला आणि मामा भाचा दोघांनीही परमेश्वराचे आभार मानले आणि त्यांच्या नगराकडे परत निघाले. वाटेत तोच नगर लागला आणि राजकुमारीने त्यांना ओळखले. तेव्हा राजाने राजकुमारीला साहुकाराच्या मुलासोबत खूप धनधान्य देऊन विदा केले. तिकडे साहुकार आणि त्याची पत्नी छतावर बसले होते. त्यांनी हा प्रण केला होता की जर त्यांचा मुलगा सुखरूप परत आला नाही तर ते छतावरून उडी मारून त्यांचे प्राण सोडतील. तेव्हा मुलाच्या मामाने येऊन साहुकाराच्या मुलाचे आणि सुनबाईच्या येण्याचे वृत्त दिले, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही. तेव्हा मामाने शपथेवर सांगितले. तेव्हा दोघांचा विश्वास बसला आणि त्यांनी आपल्या मुलाचे सुनचे स्वागत केले. त्याच रात्री साहुकाराला स्वप्नात शिवजींनी दर्शन दिले आणि सांगितले, तुझ्या पूजेने मी प्रसन्न झालो आहे. याच प्रकारे जो व्यक्ती ही कथा वाचेल किंवा ऐकेल त्याचे सर्व दुःख दूर होतील आणि मनोकामना पूर्ण होतील. बोला श्री शंकर पार्वती भगवान की जय. बोला श्री राधाकृष्ण भगवान की जय. बोला श्री तुलसी शालिग्राम जी की जय. हर हर महादेव. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पितृदेवांसाठी एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.